स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने. स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने.
स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने.
Kirtankar Sant of in the state of Maharashtra. He was born on 23rd February 1876 at Shengaon. During Kirtans, he would ask questions to people and answer them himself. Why is our people are poor? Because they have no education. Sant Gadge Baba was known as greatest sant of the 20th century. He taught us to do not take out loans from money lenders, do not believe in things such as mantra, miracles, etc. His name will always remembered for his work at public service. Thank you.
मेरा नाम आदित्य आनंद सागुडे. मी इयत्ता सहावीत शिकत आहे. मी आज तुम्हाला संत गाडगे बाबाविषयी बोलणार आहे. संत गाडगे बाबा का जन्म 23 फरवरी 1876 को महाराष्ट्र के अमरावती जिले में हुआ. वे एक महान संत, समाज सुधारक और कीर्तनकार थे. उनका नाम देवीदास देवजी जानकर था, लेकिन उन्हें सब लोग संत गाडगे बाबा कहते थे. संत गाडगे बाबा एक प्रबोधनकार थे. गरीब दलित लोगों की सेवा में उन्होंने अपना संपूर्ण जीवन व्यतीत किया. वे पैरों में फटी चप्पल, हाथ में झाड़ू लेकर, सिर पर मिट्टी का कटोरा ढककर गांव घूमते थे. वे गांव-गांव जाकर रास्तों की, नालियों की सफाई करते थे. गांव वालों के लिए कीर्तन का आयोजन करते थे. अपने कीर्तन के माध्यम से लोगों को शिक्षित करते थे. उन्होंने गांव में कई सारे स्कूल, अस्पताल और बनवाए और जीवन भर लोगों की सेवा की. संत गाडगे बाबा के समान भारत सरकार द्वारा संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान चलाया जाता है. सरकार ने उनके समान कई सारे पुरस्कार भी जारी किए हैं. धन्यवाद.
माझे नाव आरोही बालाजी सालगुडे. मी इयत्ता सहावी सेमीमध्ये शिकत आहे. माझ्या वर्ग शिक्षकाचे नाव किसवे मिस. गोपाळा गोपाळा देवकीनंद गोपाळा, गोपाळा गोपाळा देवकीनंद गोपाळा हे भजन ऐकताच आपल्याला आठवतं ते फक्त गाडगे बाबा यांचा जन्म अमरावती जिल्ह्यातील शेणगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव झिंगराजी तर आईचे नाव सखुबाई होते. त्यांनी त्यांचे ठेवलेले मूळ नाव देवजी. सखुबाई यांचे हे एकूण.
ते एक होते. त्याने त्यांचे ठेवलेले मूळ नाव डेबूजी. काही दिवसांनी काही कारणास्तव डेबूजींच्या वडिलांचा मृत्यू झाला. त्यानंतर सखुबाई डेबूजीसह दापरे गावी तात्पुरती छापून येऊन राहिल्या. जाता जाता मी एवढंच म्हणते, हातात घेऊन झाडू काढली तुम्ही समाजातील घाण, हातात घेऊन झाडू काढली तुम्ही समाजातील घाण. तुमच्या या कार्यामुळे आजही होतोय तुमचा सन्मान, तुमच्या या कार्यामुळे आजही होतोय तुमचा सन्मान. गाडगे बाबा, तुम्ही आहात आमच्या महाराष्ट्राची शान. गाडगे बाबा, तुम्ही आहात आमच्या महाराष्ट्राची शान. धन्यवाद.
मी आता सहावी येथे शिकत आहे. माझ्या वर्ग शिक्षकाचे नाव किसवे मिस आहे. माझ्या शाळेचे नाव रत्नत्रय विद्यालय आणि रत्नत्रय विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय मांडवे आहे. देव नाही दगडात, देव नाही दगडात, देव दाखवला तुम्ही माणसांच्या हृदयात. देव नाही दगडात, देव नाही दगडात, देव दाखवला तुम्ही माणसांच्या हृदयात. सामान्य माणसांना मनुष्याच्या हृदयातील देवाची ओळख करून देणारा महान संत म्हणजे संत गाडगे महाराज. त्यांचा जन्म 23 फेब्रुवारी 1876 रोजी शेनगाव जिल्ह्यातील, नाही, अमरावती जिल्ह्यातील शेनगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव देबुजी झिंगराजी जानकर हे होते. त्यांच्या वडिलांचे नाव झिंगराजी आणि आईचे नाव सखुबाई हे होते. त्यांच्या बाबांचा अकाली मृत्यूमुळे ते आपल्या आईसोबत आपल्या मामाकडे राहत असत. ते स्वतः निरीक्षर असले तरी त्यांनी शिक्षणाचे महत्त्व जाणले होते. त्यांचा विवाह 1912मध्ये झाला, पण ते आपल्या संसारात कधीही रमले नाहीत. ते नेहमी अंगावर फाटकी गोधडी आणि हातात एक झाडू आणि दुसऱ्या हातात एक फुटलेले गाडगे, म्हणून त्यांना गाडगे बाबा म्हणत. धन्यवाद.
गोपाला देवकीनंदन गोपाला. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.
Ratnatraya Education society संचलित रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूल, विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय मांडवे या येथे संत समाजसुधारक, स्वच्छतेचे प्रणेते आदरणीय गाडगे महाराजांच्या पुण्यतिथी साजरी करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे त्यांची प्रतिकृती किंवा त्यांच्या वेशभूषा केलेले विद्यार्थी वाघमोडे, त्याचबरोबर समितीचे समन्वयक पाटील सर, मुख्याध्यापक वाघमोडे सर, आमचे मित्र दत्ता भोसले, सर्व शिक्षक आणि माझ्या लाडक्या बालमित्रांनो, खरं तर त्यांची पुण्यतिथी साजरी करत असताना त्यांच्यातील गुण आपण घेणे गरजेचे आहे. त्यांनी स्वतःचं आयुष्य समाजासाठी वेचलं आणि स्वच्छतेचा संदेश संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला दिला. ते प्रत्येक जागी त्यांच्या हातामध्ये गाडगं असायचं आणि ते काम करायचे, लोकांच्या घरात जायचे, झाडायचे आणि त्याची मजुरी किंवा त्याबद्दल अन्न घ्यायचे. त्याचबरोबर संध्याकाळी ते प्रवचन द्यायचे, त्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन करायचे. जसं त्यांनी त्या परिसर स्वच्छ करायचा, तसंच लोकांचं अंतरंग म्हणजे मन किंवा स्वभाव सुद्धा स्वच्छ करायचं काम त्यांनी केलं. त्यांच्या आयुष्यातील एक छोटासा प्रसंग मी सांगतो. ते असंच करत मराठवाडा त्या भागामध्ये चालले गेले ते आणि तिथे त्या काळी असणारे महाराष्ट्राचे कृषी मंत्री आप्पासाहेब देशमुख ते कृषी मंत्री होते आणि त्यांनी स्वतःच्या मालकीची जवळजवळ काही असेल ती शेती विकून एक शिक्षण संस्था उभा केली आणि त्या शिक्षण संस्थेमध्ये कोणताही मोबदला न घेता हा गोरगरिबांचे विद्यार्थी शिकवण्याचं त्यांनी काम केलं. ते त्यावेळेचे मंत्री हा फार मोठा म्हणजे स्वतःचा स्वार्थ, म्हणजे ते बैलगाडीतून फिरायचे, म्हणजे एवढी मोठी इस्टेट त्यांनी विकली, शिक्षण संस्था उभी केली आणि ते स्वतः बैलगाडीतून किंवा चालत नवरा बायको त्यांचं कुटुंब फिरायचे. आणि त्या प्रसंगात ते गाडगे महाराज त्यांच्याकडे गेले त्या योगायोगाने आणि मंत्री त्यावेळी देशमुख साहेब होते ते गाडगे महाराजांच्या पाया पडायला लागले. तर गाडगे महाराज त्यांचे चिडले आणि तू पाया पडत नाही म्हणले माझ्या. मग म्हणले, माझं काय चुकलं? तर म्हणजे तुम्ही स्वतःची एवढी मोठी मालकीची जागा शेती विकून समाजासाठी एक ज्ञान मंदिर उभा केलं, तर तुम्ही थोर आहे, मी तुमच्या पाया पडणार आहे. म्हणजे हा मोठेपणा संत गाडगे महाराजांचा होता. ते म्हणले नाही मी महाराष्ट्रात फिरतो, सगळीकडे सेवा करतो, पण एक तुमचं सुद्धा काम फार मोठं आहे ते त्या व्यक्तीने त्यावेळेस समाजाला दाखवून दिलं. तर अशा असणारे गाडगे महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण सर्वांनी अभिवादन करून त्यांच्या गुणांचा आदर्श आपल्या जीवनामध्ये बाळगावा ही विनंती करतो आणि छोटंसं माझं म्हणून थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमासाठी आपल्या प्रशालेचे chairman sir mister Pramod Joshi sir, संचालक दत्ता भोसले सर, समन्वयक मिस्टर पाटील सर, मुख्याध्यापक वाघमोडे सर, सर्व शिक्षक, विद्यार्थी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते आणि हा कार्यक्रम इथे संपला असे जाहीर करते.
गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.